आज साडेचारचे दरम्यान कोंढवा पोलीस ठाणे हद्दीत दशक्रिया विविध भैरवनाथ मंदिर समोर या ठिकाणी एक इसमास काठी आणि सिमेंट ब्लॉक डोक्यात मारून गंभीर जखमी करून खून केलेबाबत माहिती प्राप्त झाली. तपास सदर मयत इसमाचे नाव मयत मल्लेश कोंडी, राहणारा आर के कॉलनी, गोकुळ नगर, कोंढवा असे आहे. सदर प्रकरणी दोन संशयित इसम ताब्यात घेतले आहेत. घटनास्थळी ए सी पी वानवडी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक कोंढवा, पोलीस निरीक्षक गुन्हे शेख, पोलीस निरीक्षक बँड्रे, क्राईम युनिट पाचचे पोलीस निरीक्षक होंडे आहेत. कायदा सुव्यवस्थेचा कोणताही प्रश्न नाही. गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करत आहे. कोंढवा पोलीस स्टेशन हद्दीत साडेतीन वाजता तरुणाचा खून. दशक्रिया विविध भैरवनाथ मंदिर समोर काठी आणि सिमेंट ब्लॉक डोक्यात मारून केला तरुणाचा खून. मल्लेश कोंडी, आर के कॉलनी, गोकुळ नगर, कोंढवा असन मृत्यू झाल्याचा तरुणाचं नाव असून या प्रकरणी दोन सराईत ताब्यात घेतल्याची पोलिसांनी दिली माहिती. आपण पाहतात महाराष्ट्राची बातमी, Maharashtra Marshal Times, Pune.